भारतीय राज्यघटनेची ऐतिहासिक पार्श्वभूमी यामध्ये आज आपण Regulating Act सतराशे त्र्याहत्तर पाहूया. पण हा ॲक्ट समजून घेण्याच्या आधी आपण याचा काय इतिहास होता, हा स्थापन करण्याची काय कारणे होती हे पाहूया. तर भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनी नावाची एक कंपनी होती, ईस्ट इंडिया कंपनी. या कंपनीमधील जे कर्मचारी होते हे स्वतःचा फायदा करून घेत आणि कंपनीच्याकडे लक्ष नव्हते, म्हणून कंपनीचा लॉस होत होता. म्हणून या सर्व कारणामुळे भारतातील ई आय सीवर ब्रिटिशांनी नियंत्रण ठेवण्याचं ठरवलं, म्हणून Regulating Act सतराशे त्र्याहत्तर हा करण्यात आला. तर आपण पाहूया की सतराशे त्र्याहत्तरचा ॲक्ट जो आहे हा कशासाठी आहे. तर सर्वात आधी आपण या ॲक्टची कायद्याची वैशिष्ट्ये काय असतात हे पाहूया. तर कायद्याची वैशिष्ट्ये म्हणजे यामध्ये आपण पाहू की कायदा कशासाठी स्थापन करण्यात आला. तर एक नंबर, तर भारतामध्ये जी ई आय सी होती, भारतामध्ये या कायद्यामुळे भारतातील ई आय सी होती म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी, या कंपनीवर ब्रिटिश पार्लमेंट किंवा ब्रिटिश सरकारचं नियंत्रण आलं या कायद्यामुळे. म्हणजे Regulating Act सतराशे त्र्याहत्तर जो झाला यामुळे प आधी ब्रिटिश सरकारचं नियंत्रण आलं. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो की भारतामध्ये एक केंद्रीकरणाची पद्धत सुरू झाली, आपण असं म्हणू शकतो. तर जे केंद्रीकरण आहे यावर आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत की के केंद्रीकरण भारतामध्ये केव्हापासून सुरू झालं, असे एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातात या ॲक्टमधून. नंतर आपण पाहू की या कायद्याच्या तरतुदी काय आहेत, की या कायद्यामध्ये कोणकोणत्या तरतुदी करण्यात आल्या. तर आधी बंगाल प्रांताचा जो गव्हर्नर होता त्या गव्हर्नरचं नाव बदलून त्यांनी गव्हर्नर जनरल ऑफ बंगाल असं करण्यात आलं. गव्हर्नर जनरल ऑफ बंगाल असा दर्जा त्याला देण्यात आला. नंतर काय झालं की या गव्हर्नरला मदत करण्यासाठी चार सदस्य निवडण्यात आले याला सहकार्य करण्यासाठी. पण गव्हर्नर जनरल हा कोण होता, तर आता आपण पाहूया की गव्हर्नर जनरल ऑफ बंगाल जो पहिला हा वॉरन हेस्टिंग होता. कोण होता? Warren Hastings. तर याच वॉरन हेस्टिंगला मदत करण्यासाठी चार सदस्य, एक नंबर होता फिलिप फ्रान्सिस, दोन नंबर जॉन क्लेवरिंग, नंतर होता जॉन मॉरिसन आणि नंतर होता तो बार्वेल रिचर्ड. असे एक दोन तीन चार असे चार सदस्य हे वॉरन हेस्टिंगला मदत करण्यासाठी होते. नंतरची तरतूद होती की दोन नंबरची तरतूद, यामध्ये जे बॉम्बे आणि मद्रास हे जे होते हे आधी वेगवेगळे होते, तर यांच्यावर नियंत्रण हेच फक्त आता बंगालचंच झालं, बंगालच्या गव्हर्नर जनरलचं बॉम्बे आणि मद्रास याच्यावर.
बंगालच्या गव्हर्नरचं नियंत्रण ठेवण्यात आलं. नंतर जी ई I C होती याच्यामध्ये भ्रष्टाचार खूप वाढला होता. त्याच्यातले कर्मचारी जे होते हे आपले स्वतःचाच फायदा करून घेत होते, कंपनीचा लॉस करत होते. म्हणून यासाठी त्यांनी काय केलं की कंपनीच्या ज्या कर्मचाऱ्यांना खाजगी व्यापार करण्यास बंदी केली, म्हणजे यांनी खाजगी व्यापार करू नये असं त्यांनी सांगितलं. नंतर यांना जे बक्षिसे जे घेत होते म्हणजे स्वतःचा फायदा घेण्यासाठी ती बक्षिसे स्वीकारण्यास त्यांना मनाई करण्यात आली. नंतर काय झालं की कलकत्ता या शहरासाठी सर्वोच्च न्यायालयाची रचना करण्यात आली कलकत्ता शहरासाठी. आणि यामध्ये एक जो होता तो एकास तीन असं ती रचना होती, म्हणजेच की एक मुख्य न्यायाधीश आणि तीन इतर न्यायाधीश. मुख्य न्यायाधीश होता एलिझा इम्पे. एलिझा इम्पे ही महिला ही मुख्य न्यायाधीश होती आणि चेंबर, लिमिस्टर आणि हाईड असे तीन जे होते ते इतर सदस्य होते. असं रचना सर्वोच्च न्यायालयाची करण्यात आली. नंतर अशी तरतूद होती की काउन्सिलमध्ये म्हणजे जे चार सदस्य आणि एक वॉरन हेस्टिंग यांचा जो काउन्सिल होता याचा निर्णय सर्वोच्च न्यायालय म्हणजे एलिझा इम्पेकडे पाठवणं, म्हणजेच काउन्सिलचा निर्णय सर्वोच्च न्यायालयापुढे मांडणे अशी तरतूद होती. आणि सहावी जी होती की हे सर्व तरतुदी पुढील वीस वर्षांसाठी, या संपूर्ण तरतुदी पुढील वीस वर्षांसाठी व्यापार करण्यास परवानगी करण्यात आली या तरतुदीनुसार असं मानून. म्हणजेच की हा होता आपला पूर्ण तरतुदी आणि कशासाठी स्थापन झाला Regulating Act सतराशे त्र्याहत्तर. अशा ह्या तरतुदी आहेत. आणि याच रेग्युलेटिंग ॲक्टचे काही दुष्परिणाम, काही ड्रॉबॅक्स बी आहेत, हे आपण ड्रॉबॅक पुढील व्हिडिओमध्ये समजून घेऊया. मला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.